चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. सावडाव धरणासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालयात सोमवारी सकाळी बैठक घेण्यात आली. या बैठकीत शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे काही काळ वातावरण तंग झालं. त्यामुळे प्रांताधिकाऱ्यांवर ही बैठक रद्द करण्याची नामुष्की ओढवली. सावडाव धरणासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली येथील तहसील कार्यालयात बैठक झाली. यात शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी सतीश सावंत आणि भाजपचे पदाधिकारी संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे काही वेळ वातावरण तंग झालं. ही बैठक प्रांताधिकारी यांनी रद्द केल्यामुळे निष्फळ ठरली. बैठकीत सावडाव धरण प्रश्नी चर्चा न होता करंजे धरणाच्या मुद्द्यावरून संदेश सावंत, सतीश सावंत, कन्हैया पारकर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. त्यामुळे प्रांताधिकाऱ्यांनी ही बैठक रद्द केली. बैठक रद्द केल्यानंतर काही धरणासाठी वाद होत असेल तर आम्हाला धरणच नको अशी आक्रमक भूमिका घेतली. या बैठकीला तहसीलदार दीक्षांत देशपांडे, जलसंधारण विभागाचे श्री शिरोडकर, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी यांच्यासह धरणग्रस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
एकाची कोणाची तरी संमती, संमतीचा फॉर्मॅटच बनवलेला आहे त्यांनी नॉर्मल. बाकीच्या सहहिस्सेदारांच्या पण हे पाहिजेत ना सर. एक जमीन जाते एखाद्याची, मी एक्झाम्पल देतो, सामायिक जमीन आहे सर, बरोबर आहे. एकाच्या संमतीने सगळे जमिनीत पूर्ण क्षेत्र कसं हे करू शकतात हे लोक, काम सुरू कसं करू शकतात? त्याला काय आता भूसंपादनाचा प्रचलित कायद्यानुसार आहे ना सर हे.
साहेब ऐका, दोन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. या व्यासपीठावर बसलेल्या काही लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. करंजात पण धरण चालू आहे, तिथे पण काही काही आम- मोजणी कशा झाल्या त्या पण माहिती आहे. कशाला आपण खोड शेतकऱ्याचा जर फायदा करून द्यायचा, ऐका, शेतकऱ्याचा फायदा करून द्यायचा असेल ना तर शेतकऱ्याचा फायदा करून द्यायचा बाबा.
नाही नाही नाही, शांत साहेब, साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, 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 हे विषय, साहेब, हे विषय येत असतील ना, उद्या उद्या करंजाचं काम बंद करा. उद्या करंजाचं काम बंद करा. शिरोडकर, उद्या करंजाचं काम बंद करा. नाही नाही करायचं बंद, करंजाचं काम बंद करा. पहिलं करंजा, शिरोडकर, उद्याच्या उद्या करंजाचं काम बंद व्हायला पाहिजे.
बघूया मग आता काय ते, होऊन दे काय, होऊन दे काय, बघूया. आम्ही एक लक्षात घ्या, आम्ही याच्यात मध्यबिंदू काढणार होतो. असं जर राजकारण कोण आणत असेल ना तर काम बंद, काम बंद.
असं साहेब ना हो साहेब, साहेब काम काम चालू साहेब एक मिनिट.
आंग्रेकर, काम बंदच राहील. तुमचं हे अशी नाटकं असतील ना, आम्ही काय बंद करायला आलो नाही इथे.
नाही साहेब, साहेब एक मिनिट साहेब, पंचेचाळीस दिवस झाले, पंचेचाळीस, एक मिनिट, एकच मिनिट साहेब, पंचे एक मिनिट साहेब, एक एक मिनिट, एक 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 मिनिट साहेब, साहेब मुळात एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट बोलतोय, एकच मिनिट बोलतोय साहेब.
करंजाचा विषय आहे ना, करंजाचं काम बंद उद्या. शिरोडकर, उद्या काम बंद पाहिजे. नाही करायचं बंद, बंद करायचं काम. आम्हाला काय एक लक्षात घ्या, आम्हाला तिथे एक लक्षात घ्या, आम्ही सहकार्य करतो म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे. हे एक सांगतो आता तुम्ही जे एक एक मिनिट एक मिनिट हा जी आर वाचला, एक मिनिट सांगतो कातकर साहेब, हा जी आर वाचला ना, करंजामध्ये या जी आर प्रमाणे काम चालू आहे तुमचं हो, शिरोडकर चालू आहे, चालू आहे, बंद करा. काय सांगता ना, एक मिनिट थांबा, तू नंतर बोल. चालू आहे, चालू एक नाही थांबा, आता बोलायचं नाही. चालू आहे या जी आर, हा जी आर जो कातकर सरांनी वाचला त्याच्याप्रमाणे करंजाचं काम चालू आहे, बंद करा, बंद करा.
साहेब, तुम्ही सगळ्या धरणांचा विषय बोलल्यानंतर एखाद्या विषयाचा विषय मांडलाय. आमचं म्हणणं काय आहे, एक लक्षात ठेवा. दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐका सर. नाही नाही, एक एक
जरा थांबा की, जरा थांबा ना जरा. अरे जरा
बरोबर आहे, तुम्ही माहिती प्रत्येकाने द्या, प्रत्येकाने माहिती मागा, मागा माहिती.
साहेब, माझं काय म्हणणं, हो सावंत साहेब, हो सावंत साहेब, आमचं म्हणणं काय
इंडिव्हिज्युअल मागा प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल.
नाही तुम्ही आता शिरोडकर सांगू नका, ते लेखी ज्यांना ज्यांना माहिती पाहिजे ते लेखी देतील, तुम्ही त्यांना लेखी माहिती द्या आणि नंतर निर्णय घ्या.
सावंत साहेब, आमचं म्हणणं काय आहे?
यानंतर
मला नाही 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 साहेब.
साहेब, साहेब, धरण साहेब सावडावचा आहे.
एकाला एकाला बोलू दे, एक बोलू दे, थांबा.
हो साहेब, धरण
मग आमचं तेच म्हणणं आहे, सावडावपूरचा विषय करा, सावडाव घेत असाल ना तर आम्ही पण बोलायला तयार आहोत, अशी दादागिरी नको करू.
सावडापूरचा विषय करूया. बाकी विषय तुमचे बाजूला ठेवा. बस बस, एवढा विषय ठेवा. साहेब, साहेब, माझं म्हणणं एवढं आहे, धरण सावडावचं आहे. धरण काय म्हणायचं ते त्यांना.
मी ह्या विषयालाच बोलणार होतो तरी.
साहेब, सगळ्या धरणांचा विषय ना, तुम्ही एका धरणाचं नाव घेतलं, झाला काय? हा
अरे थांबा ना तुम्ही.
जी आर तर मी तेच सांगतोय, एक लक्षात घे संदीप, हे सांगू नको धरणाला कोणाचा विरोध, एक मिनिट, धरणाला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही एक लक्षात घ्या, ही मॅच फिक्सिंग करून तुम्ही बोलू नका अधिकारी पण सांगतो तुम्हाला.
पंचेचाळीस दिवसा अगोदरच केला असता.
एक सांगा, तुम्ही त्यांना शुअरिटी द्या, तुम्ही हे जे काम चालू करताना, एक मिनिट एक मिनिट, आता आता मला शिरोडकरनी सांगू, शिरोडकर कर्जाचं काम किती वर्ष झाली चालू? तिसरं वर्ष चालू. या जी आर प्रमाणे काय केलं सांगा? चार एकची नोटीस दिली? नाही नाही, चार एकची नोटीस दिली नाही. नाही तुम्ही ए एक मिनिट, तुम्ही दिली का चार एकची नोटीस?
हो साहेब, काय सांगताय तुम्ही? काय सांगू नका, तुमचं सगळं बोगस आहे.
चार एकची नोटीस दिली
तुम्ही काय सांगू नका कोणाला तरी. हे साहेबांनी आता सांगून बोगस बोलते.
साहेब, सगळे बोगस.
काय?
तुका अधिकारा काय तुका कशात अधिकारी लोक
नाही नाही, आम्ही कुठं बोललो? सगळे बोगस आहेत. तू कशाला अंगावर घेतो?
तुम्ही बोगस बोलता,
अधिकार
अरे तू कशाला अंगावर घेतो?
तुम्ही कशाला बोलता? हे खोटं बोलू नका.
तू अंगावर कशाला घेतो?
त्या लोकांना बोलू दे, बोलू दे त्या लोकांना.
हो साहेब, पंचेचाळीस दिवस साहेब, पंचेचाळीस दिवस काम चालू आहे, पंचेचाळीस दिवस काम चालू आहे.
तुम्ही दुसऱ्या धरणाचा घेत असाल तर आम्हाला ते विषय आहे. हो साहेब, झालं.
लोक अगोदरच लोक
हा सांगू तो ना जानोलीचे जानोलीचे अजून पैसे मिळाले नाही.
हो साहेब, साहेब, माझी सगळ्यांना विनंती आहे.
पंचायत कोण आलाय पंचायत?
तुमचा साहेब, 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 आमचं
अरे जरा शांत बसणार आहे.
सक्षम आहे माहिती आहे मला रे, तू सक्षम आहेस.
सावंत सावंत साहेब, सावंत साहेब, इकडे बघा.
तू माझ्याशी बोलू नको, तू माझ्याशी बोलायची गरज नाही. मी सगळ्या धरणाबद्दल बोललो. ए जास्त आवाज करू नका, सांगतो तुला.
सावंत साहेब, सावंत साहेब,
साहेब हे चालत असेल तर मी पण मी आम्ही पण बोलवतो सगळ्यांना, समजलं ना?
साहेब,
अरे जरा बघायचं आहे.
हो साहेब,
तुम्ही मला सांगा, सावडा एक लक्षात, सावडावचा विषय एक लक्षात घ्या साहेब.
सावडावरच बोलतो आपण.
तुम्ही जी आर वाचला ना, मग जी आर प्रमाणे मला सांगा, यांना खात्री देणार तुम्ही नाही? तुम्ही प्राण म्हणून खात्री देणार जी आर प्रमाणे?
साहेब, तुम्ही लिखित स्वरूपात द्या जे आहे ते.
साहेब एक वर्ष एक लक्षात घ्या, तुम्ही आता सांगताय ना, ह्या जी आर प्रमाणे एक वर्षाच्या त्या गोष्टी करायला पाहिजे ना, द्यावं लिहून यांच्या एक्झिक्युटिव्ह. नाही नाही, मी म्हणतो ऐकून घ्या, मी काय सांगतो ते ऐकून घ्या तुम्ही.
साहेब,
एक एक मिनिट झाली, तुम्ही आता काम चालू केलं आहे ना,
साहेब ऐका, माझं ऑब्जेक्शन एवढ्यासाठी आहे, माझं ऑब्जेक्शन एवढ्यासाठी आहे, ज्यांनी कोणी तक्रार केलाय त्यांच्या बाबतीत त्यांनी लिहून द्यावं. नाही ऐका, ऐका ना सर, माझं ऐका, कारण धरणग्रस्तांचा फायदा कसा आहे याचे सगळेजण ज्ञात आहेत.
नाही, ठीक आहे.
त्या कारणाने ज्यांना कोणाला आता काय पाहिजे लिहून ना त्यांनी आपली पत्र द्यावं. माझा तीनशे त्र्याहत्तर नंबर आहे, त्याची सगळी माहिती मिळावं, त्याची व्हिडिओग्राफी त्यांना द्यावी, त्यांची त्यांना काय ती माहिती, झाडं किती लागली ती द्यावी. बाकीच्यांना ज्यांना नको आहे ते घेणार नाहीत साहेब, कारण आहे त्याला साहेब.
साहेब वैभव, तुम्ही त्या अनुषंगानं आता सध्या चाललेला आहे. तर याच्यात शेतकऱ्यांची नेमकी अडचण, जशी आता आपण म्हटलं की भूसंपादनाची मुख्य मुद्दा तोच दिसतो की भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही किंवा भूसंपादन प्रक्रियेमध्ये आमच्या जमिनी किती जाणार, आमची झाडं किती जातील, आम्हाला नुकसान भरपाई किती मिळेल, या गोष्टींची अद्याप तुम्हाला माहिती झालेली नाही किंवा त्याची काही खात्री वाटत नाही असं तुम्हाला म्हणा, किंवा तुमच्या काही झाडांची नोंदणी असेल त्या नोंदणी कमी झाला असेल, तुमच्यापैकी कुणाचाही धरण व्हायला कुणाचाही विरोध नाही, आमचाही नाही, कुठल्याही लोकप्रतिनिधींचा नाही, तुम्हा लोकांचा तर तुम्हा तुमच्यासाठीच असल्यामुळे योजना तुमचाही विरोध असायची गरज नाही. आता शासनानं जसं सावंत सरांनी सांगितलं तसंच आतापर्यंत अशी प्रोसिजर आहे की भूसंपादन होत जावं. आता हे बेसिकली बघितलं तर जी मोठी धरणं आहेत जे जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत आहेत, आता यांचं डिपार्टमेंट त्यातला एक छोटा भाग जसे छोटे छोटे धरणं आहेत तर त्याच्यासाठीची कार्यवाही थोडीशी जी बदललेली आहे त्याच्यामध्ये भूसंपादनाबरोबरच ऍक्च्युअल धरणाच्या कामाचं बाकीचं पॅरलल दोन्ही कामं चालत जावी आणि साधारणतः वर्षभराच्या कालावधीत ही प्रक्रिया पार पाडावी अशी त्या जी आर मध्ये तरतूद आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतं साधारणतः त्या अनुषंगानं ही कार्यवाही चालू आहे. याच्या अनुषंगानं तुम्हा लोकांच्या बैठका झाल्यात, मे बी तुमच्यापैकी काही लोक बैठकीला हजर असतील, काही लोक बैठकीला हजरही नसतील. आता ज्या काय बोलण्यात आलेल्या तुमच्या अडचणी आहेत त्याच्यात प्रामुख्यानं असं दिसतंय की भूसंपादन झालेलं नाही आणि तरी काम चालू आहे, हा एक विषय तुमचा. आणि दुसरा ऍक्च्युअल आमच्या ज्या जमिनी जात आहेत तर आमचं काय नेमकं किती रक्कम आम्हाला मिळणार आहे, आमची झाडं किती जात आहेत, काय किती जात आहेत याची माहिती आम्हाला नाही, ती माहिती पहिल्यांदा द्यावी आणि मग काम चालू करावं, याच दोन गोष्टी आहेत. याच्या व्यतिरिक्त तिसरी कुठली आणखी गोष्ट आहे साहेब? अजून कुठला विषय
तर त्यांनाच विचारा साहेब.
नाही, नाही, तो त्यांना विचारतो मी असं नाही, आपण बोलूनच
आणि त्या बाकी सगळ्याच शेतकऱ्यांना विचारा.
साहेब, सावडाव अ, त- तलाव प्रश्नी अ, तसे प्रांतांच्या इथे बैठक झाली, त्या बैठकीत काय ठरलं?
या ह्याच्यामध्ये मुळात आधी सावडावच्या धरणाला शिवसेनेचा विरोध नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीने सावडाव धरणाचं काम चालू केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या ज्या ठिकाणी खोदाई काम चालू केलं आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संमती घेतलेल्या नाही. ज्या काही संमती घेतल्या म्हणून सांगतायत त्या मोजणीसाठीच्या संमती त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. एकंदरीत ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा मोबदला किती मिळणार, जमीन किती जाणार, काय जाणार याची कोणतीही कल्पना दिलेली नव्हती. म्हणून आज प्रांतांजवळ ही अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केलेली होती. त्यामध्ये काही ठेकेदाराचे दलाल येऊन ज्यांना या ठिकाणी हे काम चालू झालं आणि त्याचं बिल झालं तर त्याची दलाली लवकर मिळण्याची ज्यांना घाई होती त्यांनी ह्या असलेल्या मीटिंगमध्ये येऊन दंगा केला आणि काही इतर धरणांचा प्रश्न उपस्थित केला. यापुढे सावडाव धरण होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, पण ह्या धरणामध्ये ज्या ज्या लोकांच्या जमिनी जात आहेत त्या लोकांचं जोपर्यंत समाधान होत नाही त्यांच्या मोबदल्याबद्दल, तोपर्यंत जोपर्यंत धरणग्रस्त लोक या धरणाचं काम चालू करण्यापर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत या धरणग्रस्तांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. ठेकेदाराच्या दलालांनी किती जरी या ठिकाणी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी दडपशाही आम्ही आणून पाडू.
संतोष राजाराम गावकर. माझी ज- शेतक काजूची बाग आहे, त्याच्यात बांबू आहेत, कलंबा आहेत, असे बऱ्याच जणांच्या आमच्या काजूच्या बागा आहेत. त्याच्यावर आमची उपजीविका ही पावसाळ्यात जी चालू असते. आम्ही कुठेतरी मोलमजुरी करून चार महिने आम्हाला कुठेतरी न- हे म- काम मिळत असतं. उर्वरित सर्व आमचं हे त्या झाडांवरती अवलंबून असतो आम्ही. मग आम्हाला ते ते आज जर गेली आणि दहा वर्षांचं त्याचं उत काय मिळणार असेल तर आम्ही तोपर्यंत काय करायचं त्या पावसामध्ये किंवा त्या पुढच्या ह्याच्यामध्ये, त्याचा आम्हाला लेखी काहीतरी आम्हाला हे मिळतं. नाही तर आमचं दरवर्षाचं उत्पन्न आहे ना ते आम्हाला हे करून द्या आणि तुम्ही काय काय करायचे काय करा तोपर्यंत, नाही तर काम बंद करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.